मंडळी, दिवाळीचा सण म्हणजे प्रकाश, सुगंध आणि आनंदाचा संगम. घरभर झेंडूच्या आणि गुलाबाच्या फुलांची सजावट होत असते. देवघरात दिवे लुकलुकतात आणि वातावरण हे अगदी आनंददायी असते. तो सुगंध श्रद्धेचा आणि प्रेमाचा, आनंदाचा असतो. पण मात्र आता दिवाळी संपलेली आहे, मग दारी लागलेले तोरण, पूजेत वाहिलेली फुलं यांचं काय? देवाला अर्पण केलेली ही फुलं किंवा दाराला लावलेली मोठमोठ्या माळा, ही फुलं आपण दुसऱ्या दिवशी मात्र कचऱ्यात फेकत असतो. कधी विचार केला आहे का, ही फुलं अजूनही आपल्याला सुगंध देऊ शकतात, पण मात्र योग्य पद्धतीने वापरली तर. आज मी तुम्हाला एक नाही तर दोन अशा भन्नाट आयडिया दिवाळीत वापरलेल्या फुलांपासून करून दाखवणार आहे. सो दिवाळीत वापरलेली ही फुलं फेकायची नाही, त्यांच्यापासून आपण अगदी घरच्या घरी सुगंध देणारी धूपवटी किंवा एखादी धूपस्टिक बनवणार आहोत. शिवाय या फुलांपासून कंपोस्ट देखील अगदी 20 ते 25 दिवसात तयार होत असतं आणि हे कंपोस्ट तुम्ही तुळशीपासून तर मनी प्लांटपर्यंतच्या सगळ्या इंडोर झाडांसाठी किंवा आउटडोअर झाडांसाठी देखील अतिशय फायदेशीर आहे. हे कंपोस्ट वापरलं की मात्र तुम्ही बाजारातील कुठल्याही प्रकारची खतं मात्र विसरून जा, एवढा छान प्रकारचा रिझल्ट यापासून येत असतो. किंवा तुम्हाला जर लॉंग प्रोसेसला जायचं नसेल तर अगदी फुलांच्या पाकळ्यांपासून लिक्विड फ्लावर टी किंवा फ्लावर एन्झाईम वॉटर देखील मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. सो अगदी झटपट देखील ट्रिक जी आहे ती तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. सो तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की चेकआउट करा. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील, Simple Gardening Marathi या यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग मंडळी, अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपण वापरलेल्या फुलांपासून सुगंधित धूप तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मात्र आपल्याला फुलं ही अशा प्रकारे व्यवस्थित उन्हामध्ये 1 ते 2 दिवसासाठी मात्र सुकवून घ्यायची आहेत. मंडळी, वाळलेल्या फुलांच्या मदतीने अगरबत्ती कशी बनवायची, ज्यामुळे आपल्या घराचा प्रत्येक कोपरा हा तर सुगंधित होईलच, शिवाय बाजारातून अगरबत्ती धूप खरेदी करण्याचा जो काही आपला वेळ आहे आणि खर्च आहे तो देखील वाचत असतो. सो मंडळी, या ठिकाणी मी केळीच्या साली देखील सुकवून घेत होती, कारण की बऱ्याच वेळेस मी झाडांमध्ये या सालींचा वापर करत असते. सो या ठिकाणी जी काही फुलं होती ती तर आपण घेतलेलीच होती, त्यासोबतच आपण या ठिकाणी 3 ते 4 तेजपान, 5 ते 6 कपूर, जर तुमच्याकडे हवन सामग्री असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. जर शेणाची गौरी असेल तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये तिचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. तूप, तिळाचे तेल, मध, चंदन पावडर, अगदी घरगुती गोष्टींचा आपल्याला वापर करायचा आहे. सो धूप बनवण्याची पद्धतमध्ये सर्वात प्रथम वाळलेली फुलं, गौरी, तेजपान, चंदन पावडर आणि हवन पावडर जर असेल तर मात्र हे सगळं आपल्याला एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायचं आहे.
सो मंडळी, तयार झालेलं हे मिश्रण चाळणीने आपल्याला या ठिकाणी गाळून घ्यायचं आहे. तयार झालेल्या या पावडरमध्ये आपण तूप, तिळाचे तेल, मध किंवा गुलाबजल यापैकी कुठल्याही 1 ते 2 गोष्टी वापरू शकतो. सो आता या ठिकाणी मी थोडा कपूर आणि चंदन पावडर या ठिकाणी ॲड करून घेतलेलं होतं. सो या ठिकाणी गुलाबजल देखील अगदी 3 ते 4 चमचेपेक्षा जास्त नसावे. या सर्व गोष्टी आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी थोडं चंदन पावडर आणि माझ्याकडे गुलाब ऑइल होतं, इसेन्शियल ऑइल जर तुमच्याकडे असेल, त्यामध्ये सँडल असतं, वेगवेगळे फ्लेवरचे असतात. सो तुमच्याकडे जे असेल तर त्याचा तुम्ही देखील वापर करू शकता, नसलं तरीही काही हरकत नाही. त्यानंतर मी अगदी 1 ते 2 चमचे मी साजूक तुपाचा या ठिकाणी वापर करून घेतलेला होता. सो अशा प्रकारे सगळं जे काही मिश्रण आहे ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहेत. आणि मिश्रण हे अशा प्रकारे घट्ट झाले की त्यामध्ये आपण उदबत्तीप्रमाणे हाताने त्याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. सो आता या ठिकाणी जर पावडर खूप कोरडी वाटत असेल तर मात्र त्यात तुम्ही तिळाचे तेल किंवा तुपाचे प्रमाण वाढवू शकता. जर तुम्हाला जास्त सुगंध आवडत असेल तर मात्र तुम्ही त्यात सुगंधी तेल देखील घालू शकतात किंवा कपूरचे प्रमाण देखील वाढवू शकतात. सो अशा प्रकारे या ठिकाणी जे काही औषधचे झाकण असते त्याच्या सहाय्याने देखील तुम्ही कपूर वाटी तयार करू शकता किंवा हाताच्या सहाय्याने देखील कोनचा आकार देऊ शकतात. हाताने आकार देण्याऐवजी जर तुमच्याकडे चॉकलेट ट्रे असेल तर त्या आकारात देखील हे सारण भरून छान प्रकारे आपल्याला सावलीत वाळवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही सावलीमध्ये 8 ते 10 दिवस व्यवस्थित वाळवले आणि अगदी हलक्या उन्हात 2 ते 3 दिवसात देखील छान प्रकारे ही धूपवटी सुकून जात असते. सो आपली ही धूपवटी अशा प्रकारे वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्ही हाताने किंवा कुठल्याही मोल्डच्या सहाय्याने तयार करू शकतात. मंडळी, ही धूपवटी तयार करताना अगदी खास अशा टिप नंबर 1, फुलं ओलसर ठेवू नका. ओलसरपणा आल्यास धूप मात्र व्यवस्थित जळत नाही. टीप नंबर 2, जर तुम्हाला सुगंध कमी वाटत असेल तर मात्र त्यात तुम्ही लवंग पावडर किंवा एखादं इसेन्शियल ऑइल देखील ॲड करू शकता. टीप नंबर 3, उन्हात मात्र ठेवू नका, सावलीत सुकवा. टीप नंबर 4, धूपवटी जळवल्यानंतर ती जी काही राख असते तिचा आपण मातीमध्ये किंवा कुंडीमध्ये वापर करा, ती देखील खतासारखीच काम करत असते. आणि धूपवटी बनविताना काय टाळायचं तर जी काही फुलं खराब किंवा कुजलेली आहेत त्यांचा वापर मात्र टाळा, कारण त्यातून मात्र दुर्गंधीही येत असते. आणि या धूपवटीचे फायदे काय तर संपूर्णपणे नैसर्गिक असल्याने श्वसनासाठी अतिशय सुरक्षित असते. सो मी या ठिकाणी अगदी म्हणजे जे काही अगदी कोवळं ऊन असतं त्यामध्ये मी फक्त 15 ते 20 मिनिटासाठी सुकवायला ठेवून घेतलेली होती. सो तुम्ही पाहू शकता की बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स असतात की धूपवटी मात्र जळत नसते, तर तुम्हाला मी या ठिकाणी डेमो देखील दाखविणार आहे.
त्यासोबतच याचा फायदा म्हणजे केमिकल फ्री असल्याकारणाने मुलं आणि पाळीव प्राण्यांसाठी देखील सुरक्षित आहे. घरभर अतिशय लाईट नॅचरली सुगंध हा दरवळत असतो. नकारात्मक ऊर्जा देखील कमी होते, वातावरण शुद्ध होत असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचरा कमी होतो आणि पर्यावरणाला देखील याचा फायदा होत असतो. सो मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की संपूर्ण धूपवटी व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी जळत असते, सुगंध देखील चांगल्या प्रकारे हिचा दरवळत असतो. सो अशा प्रकारे या ठिकाणी तर धूप स्टिक तयार करून झालेली होती. अगदी सौम्य सुगंधाचा धूप घरी वापरण्यासाठी या ठिकाणी तयार करता येत असतो. अगदी कमी खर्चात ऑर्गॅनिक धूप तयार होत असतो. हे धूप आपण बनवून साठवून देखील ठेवू शकतो. या धुपाच्या वापराने डास देखील घरातून पळून जात असतात आणि आपलं घर मात्र फ्रेश आणि सुगंधित राहत असतो. सो आता या ठिकाणी अगदी झटकेपट मी तुम्हाला कंपोस्ट देखील बनवून दाखवणार आहेत. मंडळी, अशा प्रकारे उर्वरित जे काही फुलं होते त्यांपासून अगदी साध्या पद्धतीने आणि 20 ते 25 दिवसात कंपोस्ट देखील तयार होत असतो. यासाठी अगदी अशा प्रकारे खराब असलेला प्लास्टिकचा डब्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. तुमच्याकडे मातीचा माठ असेल त्याचाही वापर करू शकतात. एखादी बरणी असेल तिचा देखील वापर करू शकता. मात्र त्याला भरपूर असे होल असायला हवेत. आता मंडळी, तुम्ही म्हणणार की या कंपोस्टचे फायदे काय? कंपोस्टमुळे तर माती ही जिवंत राहत असते, पाणी धरून ठेवत असते आणि झाडांना सगळंच पोषण ही घटक देत असते. यासाठी आपण जे काही फुलं पानं वापरणार आहोत जे डिकम्पोज होऊन त्यात असलेले जे काही कार्बन, नायट्रोजन आणि जे काही मायक्रोन्यूट्रिएंट असतात ते झाडाला अन्न मिळवून देत असतात. मायक्रो ऑर्गॅनिझम त्या सेंद्रिय कचऱ्याचं विघटन करून मातीतील पोषक तत्व नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम झाडांसाठी अवेलेबल करून देत असतात. यासाठी आपण अशा प्रकारे फुलांची एक लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर एक लेअर तुम्हाला मातीची किंवा जर तुमच्याकडे जुनं कंपोस्ट असेल तर त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकतात. सो मंडळी, अशा प्रकारे एक लेअर फुलांची, एक लेअर मातीची अशा प्रकारे कंपोस्टचा आपल्याला थर तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही गुळाचा पाण्याचा देखील स्प्रे करू शकतात. म्हणजे गुळाचं पाणी आपण या ठिकाणी कंपोस्ट कल्चर म्हणून वापरणार आहोत. सो बऱ्याच व्हिडिओमध्ये मी गुळाचं पाणी वापरलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी ताकाचं देखील प्रमाण वापरलेलं आहे, म्हणजे ताकही वापरलेलं आहे. सो अगदी पातळ असं ताकही तुम्ही या ठिकाणी कंपोस्ट कल्चर म्हणून वापरू शकता. सो अशा प्रकारे आपल्याला ह्या एक एक लेअर तयार करून घ्यायच्या आहे. आणि जर आपल्याला कंपोस्ट लवकर करायचं असेल तर मात्र त्या ठिकाणी तुम्ही कंपोस्ट कल्चरचा नक्कीच वापर करा. सो 2 ते 3 दिवसांनी परत तुम्ही थोडंसं गूळ पाणी किंवा एखाद्या लेअर ताकाचं दिलं की पटकन डिकम्पोजिशनची जी काही प्रोसेस आहे ती फास्ट होत असते. मात्र या ठिकाणी ओलावा जास्त होऊ देऊ नका. यासाठी थोडं ड्राय साहित्य जे आहे तेच आपल्याला या ठिकाणी मिसळत जायचं आहे.
सो मंडळी, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही फुलांपासून कंपोस्ट देखील तयार करू शकतात आणि ते देखील दुर्गंध विरहित. याचा कुठल्याही प्रकारचा वास नसतो आणि फुलांचं कंपोस्ट कुजत देखील नसतो. फक्त जी काही आपण या ठिकाणी स्टेप फॉलो करत आहोत त्या व्यवस्थित असायला हव्या. सो अशा प्रकारे एक लेअर फ्लावरची, एक लेअर मातीची अशा प्रकारे लेअरिंग तयार करून घ्यायची. त्यामध्ये मी थोडासा अगदी गूळ देखील घालून घेतलेला आहे आणि सगळ्यात लास्टची जी लेअर आहे त्या ठिकाणी मी ताकाचा देखील वापर करून घेणार आहे. सो अशा प्रकारे आपल्याला 3 ते 4 दिवसानंतर हा डबा ओपन करून जे काही मिश्रण आहे ते व्यवस्थित खालीवर एकजीव करून घ्यायचं आहे. त्याने डिकम्पोजिशनची जी काही प्रोसेस आहे ती देखील अगदी व्यवस्थित होत असते. सो मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की अगदी अर्धा डबाभर एवढं या ठिकाणी माझ्याकडे जे काही लेअरिंग होतं ते तयार झालेलं होतं. त्यानंतर सगळ्यात लास्टला मी ताकाचा एक जो स्प्रे आहे तो या ठिकाणी करून घेत होते किंवा अशा प्रकारे तुम्ही अगदी 3 ते 4 चमचे जे ताक आहे ते सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही मिश्रण ढवळत असतात किंवा खालीवर करत असतात 3 ते 4 दिवसांनी तुम्हाला तर कोरडं वाटत असेल तर त्यावेळेस देखील तुम्ही ताकाचा एक स्प्रे किंवा साध्या पाण्याचा स्प्रे करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे हे कंटेनर आपल्याला सावलीच्या ठिकाणी मात्र ठेवून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचे सनलाईट किंवा सनरेज मात्र यावर येता कामा नये. सो मंडळी, अगदी 20 ते 25 दिवसानंतर आपल्याला मातीसारखं दिसणारं गंधविरहित आणि भुसभुशीत असं फुलांपासून खत हे मिळत असतं. याचा रिझल्ट देखील मी तुमच्याशी आता पुढे शेअर करणार आहे. मंडळी, फुलांमध्ये नॅचरली मिनरल्स, सुगंधित तेल आणि मायक्रोन्यूट्रिएंट असतात. ही फुलं फेकली तर मात्र हे सगळ्या गोष्टी वाया जात असतात, पण जर आपण यांचा वापर करून ते खत किंवा धूपमध्ये वापरली तर मात्र झाडांना यातून पोषण मिळत असतं, आपल्या घराला देखील सुगंध मिळत असतो आणि महत्त्वाचं म्हणजे निसर्गाचं प्रदूषण देखील याने टाळलं जात असतं. सो तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी फुलांपासून किती चांगल्या प्रकारचं खत मला या ठिकाणी मिळालेलं होतं. सो मंडळी, जर तुम्हाला कंपोस्टविषयी इन डिटेल व्हिडिओ हवा असतील तर ते देखील आपल्या चॅनलला भरपूर तुम्हाला मिळून जातील. मंडळी, हीच तर खरी Zero Waste gardening आहे. सो अशा प्रकारे सुगंधी धूपवटी देखील तयार झालेली आहे आणि आपलं खत देखील तयार झालेलं आहे. तुम्हाला हे DIY hack कसे वाटले हे मला नक्की सांगा. व्हिडिओ हा थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून असे लाईक करा. त्यासोबत अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन बेल आयकॉनला टॅप करा, कारण तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्ही देखील धूपवटी बनवली असेल किंवा कंपोस्ट बनवलं असेल तर त्याचे मजेदार असे अनुभव माझ्याशी कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा आणि हो, त्याचे फोटो देखील मला इंस्टाग्रामला मात्र शेअर करायला विसरू नका. आपलं इंस्टाग्राम हँडल @SimpleGardeningMarathi आहे. अजूनही फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि झाडांची देखील काळजी घ्या. So stay tuned, take care and bye friend, happy gardening.